येस, थर्ड आणि फिफ्थ सेमिस्टरचे कॉलेज सुरू होणार आहे केव्हा, त्याच्यानंतर त्यांचं ॲडमिशन केव्हा होणार, रिझल्ट केव्हा लागणार, त्याच्यानंतर कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे ॲडमिशनला, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला यामध्ये देणार आहे. सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आणि यानुसार काम करायचं आहे. जे विद्यार्थ्यांनी सेकंड सेमिस्टरची एक्झाम दिलेली आहे किंवा फोर्थ सेमिस्टरची एक्झाम दिलेली आहे, ते अनुक्रमे सेकंड आणि थर्ड इयरला ॲडमिशन घेणार आहेत. त्या सर्वांचं कॉलेज हे ओपन होणार आहे 1 जुलै 2025. आता ज्या विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स आहे की आपण कुठलाही विषय नापास होणार नाही, त्या सर्वांनी थर्ड सेमिस्टरचा अभ्यास सुरू करून द्यायचा आहे किंवा फिफ्थ सेमिस्टरचा अभ्यास सुरू करून द्यायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की आपल्या चार विकेट्स पडणार आहेत किंवा पाच विकेट्स पडणार आहेत, त्या सर्वांना अनफॉर्च्युनेटली, दुर्दैवाने मला सांगावं असं वाटतं की तुम्ही फर्स्ट इयरची किंवा सेकंड इयरची तयारी पुन्हा तयार करायला सुरुवात करा, कारण कमीत कमी चार केटीस चालतात. पाचवी केटी लागली म्हणजे तुम्हाला ड्रॉप लागतो. आणि जे विद्यार्थ्यांना थर्ड इयरला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांनी first semester, second semester, third semester आणि फोर्थ सेमिस्टर ह्या सर्वच्या सर्व विषय क्लिअर असले पाहिजे, तरच तुम्हाला थर्ड इयरला ॲडमिशन मिळणार आहे. याची काळजी घ्यायची आहे. जर तुम्हाला वाटलं की आपला एकही विषय राहतो आहे, जे सेकंड इयरला होते त्यांच्यासाठी, त्यांना त्या विषयाचा अभ्यासाला सुरुवात करून टाकायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा वेळ सत्कारणी लावता येईल. सो तुमचं कॉलेज ओपन होणार आहे 1 जुलै 2025 या दिवशी, थर्ड आणि फिफ्थ सेमिस्टरचं. लक्षात ठेवा, याच्यामध्ये जर काही कमी जास्त होत असेल तर तुम्हाला तुमचे जे क्लास टीचर आहेत किंवा जे टीचर्स आहेत, सब्जेक्ट टीचर, ते नक्कीच तुम्हाला व्हॉट्सॲपद्वारे सांगतील. परंतु academic calendar जे MSBTने पब्लिश केलेलं आहे 22 जुलैला, त्यानुसार आपलं कॉलेज ओपन होणार आहे सेकंड आणि थर्ड इयरसाठी 1 जुलै 2025. मग रिझल्ट केव्हा लागणार? सगळ्यांना त्याची आतुरता आहे. तर मला रिझल्ट लागल्यानंतर मी येऊ की नको कॉलेजला, मला माहिती नाही मी पास होणार आहे की नापास होणार आहे. प्रत्येकाने कॉलेजला यायचं आहे 1 जुलैला. आणि ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड सेमिस्टरची एक्झाम दिलेली, त्यांनी थर्ड सेमिस्टरच्या क्लासमध्ये म्हणजे सेकंड इयरच्या क्लासमध्ये जाऊन बसायचं आहे आणि जे फिफ्थ सेमिस्टरला आहे त्यांनी थर्ड इयरच्या क्लासमध्ये जाऊन बसायचं आहे. रिझल्ट काही लागो, मोस्टली तुमचा फर्स्ट वीक ऑफ जुलै किंवा सेकंड वीक ऑफ जुलैमध्ये तुमचा रिझल्ट लागलेला असेल आणि रिझल्ट लागल्यानंतर मग कॉलेज तुम्हाला ॲडमिशनसाठी डेट देणार आहे प्रत्येक डिपार्टमेंट वाईज, की मेकॅनिकलने या दिवशी यायचं आहे, सिव्हिलने या दिवशी यायचं आहे, कम्प्युटरने या दिवशी यायचं आहे. आणि ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला लेटेस्ट तुमची जी दोन सेमिस्टर आहे, त्या दोघं सेमिस्टरची मार्कशीट घेऊन यायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचा एनरोलमेंट नंबर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण हा एनरोलमेंट नंबर तुमचा तिन्ही वर्षांसाठी सारखाच असणार आहे. या गोष्टी तुम्ही जर घेऊन आल्यात तर तुम्हाला टाइम टेबलनुसार, म्हणजे तुमचा ज्या दिवशी दिवस दिलेला असेल ऑफिसने त्याच दिवशी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे आहेत. Result first week of July किंवा second week of July most probably लागणार आहे. रिझल्टचं टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही 1 जुलैपासून कॉलेज अटेंड करायला सुरुवात करायची आहे. घरच्यांना याबाबत कल्पना द्यायची आहे. पुष्कळसे विद्यार्थी मी असे बघितलेले आहेत की घरच्यांना ते काहीच कल्पना देत नाही, त्यांना ड्रॉप लागलेला असतो, दररोज कॉलेजला येतात आणि मग कधीतरी घरचे येतात, त्यांना बिचाऱ्यांना काही कळत नाही आणि मग ते मला भेटल्यानंतर मी त्यांना सांगतो की याला 4 विषय गेलेले आहेत, ह्याला ड्रॉप लागलेला आहे, हा इकडे कॉलेजला यायला नको, पण आपण मस्तपैकी दररोज येतोय आणि टाइमपास करतोय. असं करू नका. आपल्या आईवडिलांना त्याची पूर्ण कल्पना द्या. भलेही तुम्हाला ड्रॉप लागलेला असो किंवा तुम्हाला एखाद्या विषयामध्ये केटी लागलेली असो, तुम्ही खरं सांगा, कारण खरं सांगितल्यानंतर पुढे केव्हाही खोटं बोलण्याची गरज पडत नाही आणि तुमच्यावरचा विश्वास, तुमच्या पालकांचा विश्वास कायम राहील. सो तुमची फर्स्ट क्लास टेस्ट केव्हा होणार आहे? ती होणार आहे 11 ऑगस्ट ते 13 ऑगस्टच्या दरम्यान. आता हे तुम्हाला का माहिती असणं गरजेचं आहे, कारण या युनिट टेस्टचे किंवा क्लास टेस्टचे मार्क्स तुम्हाला पासिंगसाठी उपयोगात पडतात. पुष्कळसे विद्यार्थी निष्काळजीपणा करतात आणि या क्लास टेस्टला व्यवस्थित परफॉर्म करत नाही. लक्षात ठेवा, जर का 30चे 30 आले दोन्ही क्लास टेस्टमध्ये तर तुम्हाला 30 मार्क्स ॲव्हरेज दोघं टेस्टचा तुमच्या हातात आलेली असते आणि नंतर तुम्हाला पासिंगसाठी फक्त आणि फक्त 10 मार्कांची गरज असते. तेव्हा लक्षात ठेवा, या युनिट टेस्टला तुम्ही चांगलं परफॉर्म करायचं आहे. तो जो सिलेबस असणार आहे बघा, हार्डली म्हणजे 1-1.25 महिन्यानंतर तुमची ही टेस्ट येते, म्हणजे काय 2 किंवा मॅक्सिमम 3 चॅप्टर्स तुमचे झालेले असतील किंवा 1 चॅप्टर झालेला असेल, कठीण विषय असेल तर. तर जेवढं शिकवलेलं आहे आणि जे चॅप्टर शिकवलेले आहेत ते तुम्ही तयारीतच राहायचं आहे. असं नाही की मग सर आपल्याला सांगतील आणि मग आपल्याला त्या सिलेबस समजेल, असं काही करू नका, कारण थर्ड इयरचे मार्क्स तुमचे पुढच्या ॲडमिशनसाठी कन्सिडर केले जातात. म्हणून प्रत्येक मार्कासाठी तुम्हाला झगडायचं आहे, स्ट्रगल करायचं आहे आणि मेहनत करून तो मिळवायचाच आहे, लक्षात ठेवा. मग ते इंटरनल मार्क्स असो, युनिट टेस्टचे असो, टर्म वर्कचे असो, प्रॅक्टिकलचे असो, थर्ड इयरवाल्यांनी खूप जास्त मेहनत घेऊन मॅक्सिमम 90+ मानायचे आहेत थर्ड इयरमध्ये, जेणेकरून जर का तुम्हाला BE करायचं असेल, ग्रॅज्युएशन करायचं असेल तर तुम्हाला हे मार्क्स उपयोगात पडतील. फिफ्थ आणि सिक्स्थ सेमिस्टरचे ॲव्हरेज बघितलं जातं. सो तुम्हाला खूप मेहनत करायची आहे आणि युनिट टेस्टमध्ये मॅक्सिमम म्हणजे पैकीच्या पैकी जाण्याचे, कारण खूप कमी सिलेबस असतो. मग दुसरी क्लास टेस्ट केव्हा होणार आहे तर 13 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर. आणि या दरम्यान कोणीही कुठेही प्लॅन करायचा नाही जाण्याचा. फॅमिली ट्रिप निघते, मग सगळे रिलेटिव्ह जात आहेत, मग मी पण जातो, बहिणीचं लग्न आहे, भावाचं लग्न आहे, काकाचं लग्न आहे, असले काही नाटकं करायची नाही. 11 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट तुम्ही कॉलेजला असणं गरजेचं आहे. नसेल तर कोणीही तुम्हाला मदत करू शकणार नाही, तुमचं अब्सेंट मार्क लागेल.
आणि मग ॲव्हरेज तुमचा येणार नाही. सेम केस 13 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान तुमची सेकंड क्लास टेस्ट आहे. याच्यामध्येही तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स काढायचे आहेत, कारण यातही सिलेबस कमी असतो. जो फर्स्ट युनिट टेस्टला असतो तो सिलेबस नसतो, नवीन सिलेबस जो झालेला असतो त्याच्यानंतरचा तो असतो. तो तुम्ही क्लिअरली व्यवस्थित अभ्यास करून यायचा आणि मॅक्सिमम मार्क्स मिळवायचे आणि कुठेही जायचं नाही आहे या काळाच्या दरम्यान. अगदी एमर्जन्सी आली की आजी वारली, आजोबा वारले, तुम्हाला त्याची गरज नाही आहे, कारण परीक्षा वारंवार येणार नाही आहे. आजी आणि आजोबा वारल्यानंतर तुम्हाला तिथे जाऊन मान्य आहे की दुःख होणार आहे, परंतु त्यामुळे तुमचं इथे आयुष्याचं नुकसान होणार आहे. तुमच्या आजी किंवा आजोबालाही हे वाटलं नसतं की तुमचं नुकसान व्हावं, म्हणून त्यांना इथूनच श्रद्धांजली वाढवायची आहे आणि इथे आपण हजर राहायचं आहे. ही बोर्ड एक्झाम सारखीच ट्रीट करायची, कारण याचे मार्क्स तुम्हाला पासिंगसाठी उपयोगात पडतात. मग थर्ड आणि फिफ्थ सेमिस्टरचं जे संपणार आहे ते संपणार आहे 17 ऑक्टोबर 2025. आता संपणार आहे म्हणून काय 18 ऑक्टोबर नंतर फिरायला जायचं का आपण? तर नाही, याच्यानंतर तुमचा क्रुशियल पिरियड सुरू होणार आहे आणि तो होणार आहे बोर्ड एक्झाम फॉर्म फिलिंग. त्याच्या आधी तुम्हाला बोर्ड एक्झाम फॉर्म फिलिंग करायची आहे आणि स्वतःला फिल करायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही आता ऑफिसच्या भरोसे बसायचं नाही आहे. तुमचं फॉर्म फिलिंगचा जो पिरियड आहे थर्ड सेमिस्टर आणि फिफ्थ सेमिस्टरचा तो आहे 1 सप्टेंबर 2025 ते 11 सप्टेंबर. म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः हे फॉर्म भरायचे आहेत. आता फॉर्म भरत असताना सेकंड सेमिस्टर, थर्ड सेमिस्टरवाले म्हणजे सेकंड इयरवाल्यांनी लक्षात घ्यायचं आहे की फर्स्ट सेमिस्टरची काही केटी असेल तर तो पण तुम्हाला भरायचा आहे. अगदी प्रॅक्टिकलमध्ये, इंटरनलमध्ये, वायवामध्ये काही केटी असेल तर तो पण तुम्हाला फॉर्ममध्ये भरायचे, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्हाला तो पेपर देता येणार नाही. आणि जे थर्ड इयरवाले आहेत त्यांनी पण आपलं व्यवस्थित इन्फॉर्मेशन भरायची आहे. आपले कोणते कोणते कोर्स कोड आहेत, प्रॅक्टिकल कोणते आहेत, वायवा कोणते आहेत, हे व्यवस्थित आपली स्कीम बघायची आहे, सिलेबस बघायचं आहे आणि त्याच्यानुसार बघायचं आहे. आणि नाहीच जर का समजलं तर तुमच्या क्लास टीचरला विचारायचं आहे किंवा ऑफिसमध्ये विचारायचं आहे, त्यांची मदत घ्यायची आहे. परंतु या क्रुशियल पिरियडमध्ये तुमचा एक्झाम फॉर्म भरणं गरजेचं आहे, कारण त्यानंतर मग लेट फी लागते आणि ती खूप लागू शकते. प्रॅक्टिकल एक्झाम केव्हा सुरू होणार आहेत हे सर्वांनी लक्षात ठेवा. पुष्कळ वेळा तुम्हाला कुठेतरी प्लॅन असतो बाहेर जाण्याचा आणि त्यावेळेस तुम्ही विचारतात की सर मग प्रॅक्टिकल एक्झाम केव्हा आहे, मग त्याच्यानंतर मी जाऊ शकतो का? आपल्या आई वडिलांना कुठेतरी ऑफिसमधून ट्रिप भेटते, मग त्यांच्यासोबत आपल्याला जायला वाटतं. परंतु या पिरियडमध्ये कोणीही कुठेही गायब व्हायचं नाही आहे, कारण प्रॅक्टिकलला अब्सेंट म्हणजे केटी आणि केटी लागली म्हणजे तुम्ही फेल किंवा ड्रॉप होऊ शकता. तर प्रॅक्टिकल एक्झाम होणार आहे तुमची विंटरची 28 ऑक्टोबर ते 6 नोव्हेंबरच्या दरम्यान तुमचे सर्व प्रॅक्टिकल्स होणार आहेत. बोर्डाचे प्रॅक्टिकल होतील, एक्सटर्नल आलेले असतील, वायवा होतील. तेव्हा या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या आहेत.
पुढे आहे तुमची थेरी एक्झाम. मग थेरी एक्झाम केव्हा सुरू होणार आहे? तर थेरी एक्झाम सुरू होणार आहे 11 नोव्हेंबर ते 3 डिसेंबरच्या दरम्यान. आता 3 डिसेंबर नंतर लगेचच प्लॅन करायचा का बाहेर जायचा? नाही. तुमचे त्याच्यानंतर जे ऑनलाईन एक्झाम असतात तुमच्या, त्या होतात. त्या ऑनलाईन एक्झाम संपल्यानंतर मग त्या थेरीच्याही असतात, जसं की एन्व्हायरमेंटल सायन्स झालं किंवा तुमचं ऑन्टरप्रिनरशिप डेव्हलपमेंट झालं, या गोष्टींच्या ऑनलाईन एक्झाम्स असतात. सायन्सच्या एक्झाम्स ऑनलाईन असतात. त्या सर्व एक्झाम केल्यानंतरच तुम्ही कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन करायचा आहे. अशा प्रकारे हे टाइम टेबल किंवा शेड्यूल तुम्ही फॉलो करायचं आहे. हे Academic calendar आहे तुमचं विंटर एक्झामचं. I hope की तुम्हाला नक्कीच या गोष्टींचा फायदा होईल, ज्या गोष्टी मी आज सांगितलेल्या आहेत. या व्यतिरिक्त जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. Thank you so much.